सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे गोविंदपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विशेष सहकार्य समस्त ग्रामस्थ मंडळी गोविंदपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
मला येडे ये मला येडी म्हणतय, येडी म्हणतय. मी येडी का?
नाही नाही.
मी कधी हुशार बाई, मी ही येडी म्हणते. काय सांगू बाई, मला येड लागले. येडी नाही, मला येड लागलंय काळ्या इट्याचं.
कोणाचं लागले?
आणि ते इटोबा कसा आलाय? आमचे गावातला सुपुत्र अशोक महाराज चिगुरे यांच्या महाराणी आमचा इटोबा कुठं आलाय? गोविंदपूरला आलेत. आणि येडी हो येडी
येडी वेडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी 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 म्हणता मला, येडी म्हणता.
अशोक महाराजामुळं विठ्ठल माझ्या घरी आला, म्हणजे गोविंदपूरला आला. गोविंदपूरला येडी झाले बघा, मी येडी झाले आणि मी येडीच्याच गावा आले न येडी म्हणता मला, येडी म्हणता. आम्हा नाही गणगोतन, आम्हा नाही गणगोतन, आम्हा वरल्या देवाची संगत. अन येडी म्हणता मला,
येडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी म्हणता मला, येडी म्हणता.
येडी म्हणता मला येडी म्हणता,
आम्हा पुसू नका काही, आम्हा गणगोत नाही, आम्हा नाही संगत, आम्हा नाही गणगोत आणि आम्हा वरल्या देवाची संगत. येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता, येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता,
एका जनार्दनी वेळी, एका जनार्दनी येडीन पदर पंचाचा फाडी आणि येडी म्हणता मला
येडी म्हणता, येडी म्हणता मला येडी म्हणता,
मला येडी म्हणता हो. आणि भोळी, मी भोळी, लय भोळी, मी लय भोळी, मी लय भोळी बाई, काय सांगू बाई भोळी. आणि भोळी मानता मला भोळी मानता,
मला भोळी म्हणता,
हो
भोळी म्हणजे मोबाईल.
बाय मी भोळी ग बाय मी भोळी, लय भोळी. तर मला वाटलं लय भोळेपणा माझ्या अंगी. 8-4 दिवसा बाजारात जाते, लोकांच्या बायावर तशी नाही मी 8 4 बाजारात जाते आणि 50 50 किलो मोजून आणते बघा, 50 किलो मोजून आणते ना आतला गावा मी खाते आणि दादल्याच्या हाती बाय मे भोळी ग.
बाय मी भोळी ग बाय मी बाय मी भोळी ग बाय मी
हा भोळे,
बाय मी भोळी ग बाय मी भोळी, बाय मी भोळी ग बाय मी भोळी,
हो.
बाय मी भोळी ग बाय मी भोळी,
हो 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 हो. मी लय निर्मळ बाय, लय निर्मळ राहते. तुम्हाला 8 रोजाला आणि 4 रोजाला नात असते मी. हंडा हंडा पाणी लागतंय मला आणि मोरो मोरो लोणी लागते बघा.
युट्यूबवर घेऊन जातात काय की मग?
आणि घरी जर नसलं तर मी शेजार निघून उष्ण आणते आणि माग आली तर का करते, शिवाय देते. बाय मी भोळी ग.
बाय मी भोळी का बाय मी भोळी, बाय मी भोळी का बाय मी भोळी,
हा बाय मी भोळी हा बाय मी भोळी. अशी भोळी मी की कुठे जरी गेले तर काय बी विसरून येते. पण माझ्या मागं असं लागलंय का नाही एक महाराज
कोणता महाराज?
मला काय म्हणतोय,
माऊली महाराज,
तो का करते का 1000 रुपये देतो. हा मला म्हणते 1000 देतो, माझ्या संग येते का,
माने महाराज.
लव्ह मॅरेज करू म्हणते आपण. ये महाराज काय सांगायचं आणि येडी म्हणता मला. हो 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 हो. एका जनार्दन एकवित भोळी, 12 खानाची मला शिवली बघा चोळी आणि गाठ येईना म्हणून म्या बांधली बघा दोरी. भोळी म्हणता मला, भोळी म्हणता.
सांगत होते याला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे गोविंदपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विशेष सहकार्य समस्त ग्रामस्थ मंडळी गोविंदपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.